बुधगाव कवलापूर रोडवरील कॉलेजसमोर भरधाव कारने इलेक्ट्रिक दुचाकीला जोराची धडक दिली आहे. या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला आहे. सदरचा अपघात हा गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी विश्वास शिवाजी पवार वय वर्ष 56 राहणार माधवनगर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कारचालक रतिनंद कांबळे राहणार बागणी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी विश्वास पवार हे आपल्या कुटुंबियांसह माधवनगर येथील गुरुवार पेठेत राहतात. गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी पवार हे त्यांच्या इलेक्ट्रिक दुचाकी क्रमांक MH 10 DS 8705 वरून कवलापूरहून SANGLI कडे येत होते. दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास चालक कांबळे हे त्यांच्या ताब्यातील कार भरधाव घेऊन येत असताना या कारने पवार यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात विश्वास पवार हे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर त्यांना तातडीनं उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारानंतर त्यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी रतिनंद कांबळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Budhgaon.